आपण पाहताय maymauli news channel. Chakan तालुका खेड जिल्हा पुणे येथील तळेगाव चौकातून तळेगाव दाभाडेकडे जाणाऱ्या मुंबई मार्गावर असलेल्या रानुबाईमळा येथील संत सावता महाराज मंदिराजवळ मागील अनेक वर्षापासून रस्त्याच्या बाजूचे गटार कोंडल्यामुळे पावसाचे व गटाराचे पाणी रस्त्यावर येऊन जमा होत आहे. यामुळे या रस्त्यावर चालणारे वाहनधारक व प्रवाशांना विनाकारण खूप त्रास सहन करावा लागत आहे. तसेच या रस्त्यावर जमा झालेले पाणी व खड्ड्यांमुळे ट्रॅफिक जाम झाल्याने कंपनी कामगारांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रानुबाई मळ्याचा हा परिसर श्री संत सावता महाराज मंदिराजवळचा आहे. सदरील मंदिराचा उत्तरेकडील भाग हा चाकण नगर परिषद हद्दीत येतो, तर दक्षिणेकडचा भाग हा नाणेकरवाडी ग्रामपंचायत हद्दीत येतो. तसेच येथे सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे व NHIDCL अर्थात राष्ट्रीय महामार्ग आणि पायाभूत सुविधा विकास महामंडळ लिमिटेड अगदी कुचकामी ठरले असल्याचे जनतेत बोलले जात आहे. त्यामुळे आम्ही दिनांक 20 जून 2025 रोजी घटनास्थळावरून काही स्थानिक नागरिकांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया आता आपण ऐकूया. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य श्री मधुभाऊ घुमटकर, श्री आकाश लेंडघर, श्री प्रतीक जाधव, श्री सुधाकर जंबूकर, श्री संकेत लेंडघर, श्री प्रशांत टोपे, श्री बाळासाहेब लेंडघर, श्री अशोक लेंडघर, श्री अभिजित लेंडघर व श्री शंतनू घुमटकर यांची यावेळी उपस्थिती होती. maymauli news चॅनलसाठी मोहन पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
मित्रांनो, मी सध्या उपस्थित आहे रानुबाईमळा तालुका खेड या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे हा जो रोड आहे हा चाकण चौकातून हा इकडे आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे संत सावता महाराज मंदिर. या ठिकाणी आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी आकाश लेंडघर म्हणून आणि त्यांचे काही सहकारी आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी काही प्रश्न विचारूया. तर लेंडघर साहेब, तर या ठिकाणी आपण जिथे थांबलो हा रानुबाईमळा आहे आणि आपण इथे स्थानिक रहिवासी आहात. तर या ठिकाणी या रोडवरती हा जो चाकण तळेगावचा रोड आहे लांबड जाणारा, या ठिकाणी दरवर्षी पाऊस रुकतो आणि खूप मोठ्या समस्या होतात. लोकांना कंपनीत कामाला जाण्यासाठी लेट होते, ॲक्सिडेंट होतात, दुर्गंधी साचते, खूप समस्या होतात. तर या समस्यावर इकडे हा जो एरिया आहे हा कुठला एरिया आहे?
ही नाणेकरवाडी ग्रामपंचायतीची हात आहे आणि रस्त्याच्या पलीकडे चाकण नगर परिषदची हात.
हा नाणेकर. आणि हा तर आपल्या काय समस्या आहेत आमच्या थोडं बोला.
काय होतंय, दरवर्षी पावसाळा आहे, जवळपास नाणेकरवाडी जम्बूकर वस्तीपासून हा वाडा इथपर्यंत सावतामाळी मंदिरापर्यंत ग्रामपंचायत मार्फत या वाड्याची कधी साफसफाई होत नाही.
हा हा हा
पावसाळा आला की ग्रामपंचायती दरवर्षी वडे नाले साफसफाई करायला पाहिजे.
हा
त्यात काय कचरा कुचरा आहे, झाडं झुडपं तोडायला पाहिजे किंवा पाण्याला वाट मोकळी करून द्यायला पाहिजे, पण ग्रामपंचायत ते करीतच नाही.
हा
त्यामुळं पाणी आता आवडा जर पाहिला तुम्ही जवळपास आत्ता जो दिसतोय त्याच्या 5 फूट खालपर्यंत ओढा होता. या वाट्याला माणूस उभा राहिला तर इथपर्यंत त्याचं डोकं टेकत होतं, एवढा खाली वाडा होता. आता वाडा एवढा लेवलला आला की माणूस उभा राहिला तर वाट्याच्या वर डोकं जाईल त्याचं.
हा हा बरोबर
त्यामुळं पाणी येतं ते रस्त्यावर, हे पाणी इकडं पुढे जात आहे चेंबरला.
चाकण नगर परिषदेकडून आणि नाणेकरवाडी ग्रामपंचायतीकडून काय आपल्या अपेक्षा आहेत, त्यांनी काय करावं आपल्यासाठी?
हा, आम्ही 50 वेळा सरपंचाला इथं साईट व्हिजिट केली, त्यांनी 50 वेळा दाखवलं की आवडा साफ करा, इथं नळ्या टाका मोठमोठ्या, इकडे काढा त्या चेंबरला जाळी मारा, चेंबर साफ करा, पलीकडे चाकण नगर परिषदला पाणी जाऊ द्या. त्यांची लाईन आहे त्या पलीकडे, त्या ड्रेनेज पासून खालपर्यंत लाईन आहे, पण ग्रामपंचायत लक्षच देत नाही इकडं.
तर मित्रांनो, हे जे आकाश लेणगर साहेब आहेत ह्यांचं असं म्हणणं आहे की इथले जे स्थानिक राजकीय कार्यकर्ते आहेत त्यांच्या निष्काळजीपणामुळे ह्या जनतेची समस्या निर्माण झाली.